रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, काही घरामध्ये विनाकारण कटकटी होतात, क्षुल्लक कारणावरून वादावादी होते आणि त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं. कधी कधी घरातली माणसं घर सोडून जाताना दिसतात. वाद इतके विकोपाला जातात, काही पती पत्नींचा घटस्फोट होतो, इथपर्यंत वाद विकोपाला जातात. तर ह्या कटकटी, भांडणं, ताणतणाव नाही का, आपली मुलं जर आपलं ऐकत नसतील तर आपण काय केलं पाहिजे? तर एकमेकांना समजून घेण्याची गरज आहे, विचारांची देवाणघेवाण करण्याची गरज आहे. अगोदरच्या काळामध्ये अनेक लोक एकत्र राहायचे, एकाच घरातले पाच भाऊ असतील, त्यांचे लग्न जरी झाले तरी ते विभक्त होत नव्हते. का? तर विचारांची देवाणघेवाण होती. आणि आज चार जणांचं कुटुंब सुद्धा काय व्हायला लागलं, तर एक एक व्यक्ती एका एका पद्धतीचा असतो, वेगवेगळ्या विचारांची लोक एकाच घरात नांदतात, पण कुठेतरी समजून घेण्याची आवश्यकता आहे. पण समजूतदारपणा आज जास्त काही राहिला नाही, म्हणून आपलं कुटुंब आपल्याला सांभाळायचं आहे. घरामध्ये वाद होतात, कटकटी होतात, विनाकारण चिडचिड होते, किंवा मुलं आपलं ऐकत नाहीत, पती आपलं ऐकत नाही, पत्नी आपलं ऐकत नाही. तर यासाठी आपल्याला एक उपाय करावा लागेल, नाही का? तुम्ही रात्रंदिवस जर नामस्मरण केलं तर हा जो उपाय आहे, अगदी शुद्ध भावनेने, पवित्र भावनेने भगवंताला जर आळवत राहिलं तर आपली जी वाचा आहे ना, ती कशी होईल, तर प्रेमाने भरलेली वाचा होईल. म्हणजेच जगावर प्रेम करण्याची आपली इच्छा होईल. म्हणून प्रत्येकाचे जे आचार विचार आहेत ते आपल्याला आवडायला लागतील, नाही का? म्हणून तर आम्ही लहानपणी शाळेत असताना आम्हाला कविता होती, एक प्रार्थना म्हणायला द्यायची गुरुजी, कोणती? खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, नाही का? जगामध्ये एकच खरा धर्म आहे आणि तो म्हणजे इतरांना प्रेम द्या आणि प्रेम घ्या, नाही का? तर आता एवढं सगळं करत बसण्याची आपल्याला गरज नाही. फक्त आपल्या घरातील वाद, भांडणं, कटकटी ज्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता हवी आहे. किंवा आपले मुलं चिडचिड करतात, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, ते आपलं ऐकत नाहीत, मग यासाठी आपल्याला एक साधा सुलभ उपाय करायचा आहे आणि जो सगळेजण करू शकतात. आता हा उपाय कोणता? तर अगदी सुलभ उपाय आहे आणि बऱ्याच जणांनी तो केलेला आहे, त्यांना त्यापासून फायदा सुद्धा झालेला आहे, म्हणून हा उपाय मी इथे सांगणार आहे. कारण भगवंताचं नामचिंतन केल्याशिवाय आपल्याला कुठल्याही प्रकारची जी शांती आहे ती मिळत नाही.
भजनामध्ये, नामचिंतनामध्ये जी शांती आहे, जे समाधान आहे, जे सुख आहे ते इतरत्र कुठेही मिळत नाही. आणि त्याच्यामधून, भजनामधून जी पावर निर्माण होते नाही का, जे वलय निर्माण होतं आपल्या आजूबाजूला भगवंताच्या कृपाशीर्वादाचं, ते एक अगदी विलक्षण असतं. म्हणून असंच विलक्षण वलय आपल्या पाठीशी जर तुम्हाला तयार करायचं असेल, भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्की केला पाहिजे. तर चला, कोणता उपाय आहे तो ऐका. तुम्हाला जेव्हा दिवसातून वेळ भेटेल त्यावेळी, आता ज्यांच्या घरात हा त्रास आहे नाही का, त्यांनीच हा उपाय करायचा आहे असं काही नाही, सर्वजण करू शकतात. मानसिक शांती सुद्धा या उपायाने आपल्याला भेटणार आहे. तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे, किती मिनिटं, कमीत कमी तीस मिनिटाचा वेळ हवा आहे, तर आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये एक अगरबत्ती लावायची आहे किंवा तीन लावायच्या आहेत. आणि अगरबत्ती सुरू झाल्यापासून, आता ही अगरबत्ती कोणती घ्यायची, तर खूप अगदी त्याच्यामध्ये सेंट वगैरे असलेली अगरबत्ती घेऊ नका, त्याने त्रास होतो. जी आयुर्वेदिक भेटते बाजारामध्ये ती अगरबत्ती घ्या, किंवा एकदम साधी जिला सेंट वगैरे लावलेला नसतो अशी साधी अगरबत्ती घ्या, म्हणजे तिचा आपल्याला त्रास होणार नाही. तर त्या अगरबत्त्या प्रज्वलित केल्यानंतर भगवंताला विनंती करायची आहे की देवा, माझ्या घरातल्या या अडचणी, कटकटी, भांडणं नाही का, हे चिडचिड जी होते आहे ना, ती तुम्हीच दूर करू शकता. आणि जोपर्यंत अगरबत्ती सुरू आहे तोपर्यंत एक मंत्र आहे, अगदी पॉवरफुल मंत्र, सगळ्यांच्या माहितीतला मंत्र, आपल्या दत्तप्रभूंचा मंत्र. या मंत्राने आपल्याला काय करायचं आहे तर अगरबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे सगळ्यांना ठाऊक आहे, तरी सुद्धा ऐका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूता श्री दत्ता शिष्य मंडळी नवनाथा. बघा, याच्यामध्ये सगळेच देव आले नाही का. दत्तगुरु आले म्हटल्यानंतर नवनाथ सुद्धा येतात. आणि जिथे नवनाथ आहेत, जिथे दत्तप्रभू आहेत, त्या घरावरती कधीही कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. तुमच्यावर जर आकस्मिक संकट येणार असेल तर ते सुद्धा यामुळे टळतं. तुमचा जर अपघात होणार असेल भविष्यामध्ये तर तो अपघात सुद्धा अगदी थोडक्यात तुम्ही वाचता. कशामुळे? तर दत्तप्रभू जे आहेत हे चिरंजीव असल्यामुळे तुमच्या प्रत्येक घटनेवर, प्रत्येक क्षणाक्षणाला दत्तगुरूंचं लक्ष असतं. म्हणून ही सेवा तुम्हाला करायची आहे. मग आता अगरबत्ती संपल्यानंतर काय करायचं?
त्या अगरबत्तीचा जी राख आहे, जी उदी आहे, ती एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि जेव्हा तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील, अगदी दोन तीन कण त्या अगरबत्तीचे जे आपण जी उदी ठेवलेली आहे त्यातून काय करायचे तर आपल्या मुलांच्या पाण्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला मिसळायचे आहेत. आणि आशा करायची आहे नाही का की माझे मुलं सगळं माझं ऐकतात नाही का, माझ्या मी जे बोलेल माझ्या म्हणण्याच्या माझे मुलं बाहेर नाहीत, मी जे सांगेल तशीच माझे मुलं वागतात. आणि तुमचे पती ऐकत नसतील, तुमची सासूबाई ऐकत नसेल नाही का, तुमचं स्वतःचं मन ऐकत नसेल नाही का. आपल्याला सुद्धा दोन मन असतात, एक मन म्हणतं मला नाही नाही हेच करायचं, दुसरं मन म्हणतं ते अजिबात करायचं नाही. मग योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये येते. म्हणून ही उदी ज्यावेळी वाटेल त्यावेळी थोडीशी पाण्यामध्ये घ्यायची, अगदी जास्त घ्यायची नाही कारण त्याने त्रास होऊ शकतो. म्हणून घशामध्ये अटकते वगैरे, अगदी थोडीशी एक एक दोन कण घेतले तरी चालतील, पण त्यामध्ये दत्तप्रभूंची जी कृपा आहे, जो आशीर्वाद आहे त्यामध्ये उतरलेला असतो नाही का. आणि या अगरबत्तीच्या सोबत तुम्ही जर ग्लास भरून पाणी ठेवलं नाही का, तर ते सुद्धा काय होतं तर ते तीर्थ बनून जातं. मग हे पाणी आपण आपल्या स्वयंपाकाला सुद्धा वापरू शकतो, ग्लासमधलं जे पाणी ठेवलेलं आहे ते. म्हणून अशी सुंदर सेवा आहे आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करा. एकवीस दिवस ही जर सेवा केली, कुणी अकरा दिवस करतं, कुणी नऊ दिवस करतं नाही का, ज्याचा अनुभव जसा तसा त्याला भगवान परमात्मा प्राप्त होत असतो. किती अंतःकरणातून शुद्ध भावाने तुम्ही भगवंताची भक्ती करता आणि भगवंताला आळवता, त्यावर भगवान परमात्मा काय होत असतो तर त्यावर ठरवत असतो याला किती दिवसाने दर्शन द्यायचं किंवा याला किती दिवसाने याच्या जीवनामध्ये या उपायाने फरक पाडायचा नाही का. हे देवाच्या हातामध्ये आहे. आपल्या हातात फक्त काय आहे, त्याचं नामस्मरण करणं आणि जे आपलं नित्य कर्म आहे, आपल्या वाट्याला जे कर्म आलेलं आहे संचित कर्म, ते करत राहायचं आणि भगवंताचं भजन करायचं. पण हे करताना नॉनव्हेज वगैरे खायचं नाही, तसेच मद्यपान वगैरे करायचं नाही. आणि जेव्हा मासिक धर्म असेल तेव्हा सुद्धा हे हा जो उपाय आहे हा चालणार नाही. म्हणून अगदी जेव्हा शुद्ध वातावरण असेल घरामध्ये, पवित्रता असेल तेव्हा हा उपाय करा. आणि तुम्ही दररोज जरी केला नाही का, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, देवाचं नाम स्मरण करायला कुठल्याही प्रकारचा वेळ लागत नाही नाही का, त्याला पैसाही द्यावा लागत नाही. जेव्हा तुमच्या मनात आलं तेव्हा तुम्ही भजन करू शकता. तसाच हा साधा सुलभ उपाय आहे. अनेकांनी याची प्रचिती घेतलेली आहे, म्हणून हा उपाय मी आपल्याला आज सांगत आहे. म्हणून हा उपाय नक्की करा. तुमच्या घरातील भांडणं, वाद जर तुमचे मुलं तुमचं ऐकत नसतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील तर या सगळ्या गोष्टीवर एकच उपाय कोणता? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूता श्री दत्ता शिष्य मंडळी नवनाथा. या मंत्राचं नामस्मरण करा आणि चमत्कार बघा. रामकृष्ण हरी.